मागच्या आठवड्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah हे raigad दौऱ्यावरती आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला शहा हे प्रमुख पाहुणे होते. त्यानंतर त्यांनी खासदार sunil tatkare यांच्या घरी जेवणसुद्धा केलं. या जेवणासाठी सरकारी तिजोरीतून तब्बल एक नाही तर 1.5 कोटी रुपयांचा खर्च झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी याबाबत ट्विट करून खरं तर माहिती दिलेली आहे. चला तर बघूया नेमका कशा पद्धतीने हा खर्च करण्यात आला. amit shah हे raigad चा कार्यक्रम उरकून tatkare यांच्या सुतारवाडीतल्या घरी जेवणासाठी गेले. सुतारवाडी ते raigad हे अंतर 20 किलोमीटर आहे. ते सुतारवाडीतून हेलिकॉप्टरने तिथे गेले आणि हे हेलिकॉप्टर उतरवण्यासाठी 4 युनिटचं helipad तयार करण्यात आलं. ही माहिती खरं तर anjali damania यांनीच दिली आहे. यासाठी 7 एप्रिलला 1 कोटी 39 लाख रुपयांचं टेंडरही काढण्यात आलं. मिड डे या वर्तमानपत्रामध्ये 9 एप्रिलला हे टेंडर छापून आलं असं सुद्धा दमानिया यांनी म्हटलं आहे. खरं तर sunil tatkareंच्या घरी amit shah यांचा स्पेशल पाहुणचार करण्यात आला. यावेळी फक्कड कोकणी बेत करण्यात आला होता. शहा हे शाकाहारी आहेत, ते मासे खात नाहीत, त्यामुळे आंब्याचा सीझन बघता त्यांच्यासाठी खास आमरसपुरीचा बेत आखण्यात आला होता. याशिवाय maharashtraची ओळख असणारा मिसळपाव, मोदक आणि साबुदाणा वडा सुद्धा होता. अन्य मंत्र्यांसाठी खास मांसाहाराचाही बेत होता. जेवण झाल्यानंतर सोलकढीही देण्यात आली. त्यामुळे हा सगळा कार्यक्रम तर छान झाला, पण यामध्ये जनतेचा 1.5 कोटी रुपयांचा खर्च झालाय आणि यासंबंधित सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी ट्विट केलेलं आहे. या ट्विटमध्ये ते नेमकं काय म्हणाल्यात बघूया. जनतेने कष्टाने कमवलेल्या कराच्या पैशातून तटकरेंसाठी खास helipad, ती पण 4-4 helipad. amit shah यांची भेट वैयक्तिक होती, तो भार सरकारी तिजोरीवर कशासाठी? amit shah यांना जेवायला घालायचंय, खुशाल घाला, सोन्याच्या ताटात घालायचंय तरी घाला, ते आमच्या कष्टाच्या पैशाने कशासाठी? तटकरेंच्या अफाट कंपन्या आहेत ना, मग त्यांनी वैयक्तिक खर्च करावा. देवेंद्र फडणवीस यांचं पुनश्च अभिनंदन. सिंचन घोटाळा विसरून नवीन सरकारमध्ये खूपच चांगला ताळमेळ जाणवतोय असा खोचक टोला सुद्धा anjali damania यांनी लगावला. खरं तर या सगळ्यामध्ये एका व्यक्तीसाठी 1.5 कोटी खर्च झाल्यानंतर विरोधी पक्ष काय म्हणतायत हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. यासोबत भाजपकडून सुद्धा काय प्रतिक्रिया येते हेही कळेल आणि याच्यावरती राजकारण रंगतंय का हे सुद्धा बघायला मिळेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इतकंच.